43 सुटला. 43 पळतोय माग, 43 च्या पाट्या माग 44 लावून घेत आहेत. गड क्रमांक 43 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून धावली गाडी. सचिन धायगडे घरणिकी शहाजी दबडे मित्रप्रेम सर्कल या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. लावा 44 लावून घ्या. चला घ्या कसे तरी गट उरकून घ्या.